मित्रांनो, तयारी करूया स्पर्धा परीक्षेची. चला तर मग सुरू करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजचा पहिला प्रश्न, महाकुंभ मेळा 2025 कुठे आयोजित करण्यात आला आहे?
ये रहे आपके option.
A Prayagraj, B Haridwar, C Ujjain, D Nashik. उत्तर आहे ए प्रयागराज. पुढचा प्रश्न, महिलांच्या शिक्षणावर बंदी घालणारा जगातील एकमेव देश कोणता?
ये रहे आपके option.
A Iraq, B Iran, C Afghanistan, D Taliban. उत्तर आहे सी अफगाणिस्तान. पुढचा प्रश्न, भारतात पहिल्यांदाच पिकलबॉल चॅम्पियनशिप स्पर्धा कोठे आयोजित करण्यात आली आहे?
ये रहे आपके option.
A Delhi, B Chennai, C Bangalore, D Mumbai. उत्तर आहे डी मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, 2024चा शांतता नोबेल पुरस्कार कोणत्या संस्थेस मिळालेला आहे?
ये रहे आपके option.
A Central Civil Liberty, B Citizen Fundamental Right, C Ukraine Protect Citizen, D Nihon Hidankyo. उत्तर आहे डी निहोन हिडांक्यो. पुढचा प्रश्न, डॉक्टर मनमोहन सिंग हे भारताचे कितवे पंतप्रधान होते?
ये रहे आपके ऑप्शन.
ए 13वे, बी 11वे, सी 10वे, डी 15वे.
उत्तर आहे ए 13वे. तुमच्यासाठी एक सोपा प्रश्न, अशी कोणती गोष्ट आहे जी पाणी पिल्याबरोबर नष्ट होते? उत्तर कमेंट बॉक्स करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा.